गुरुतत्व म्हणजे काय जाणून घ्या. स्वामी सेवा कशी करावी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेला गुरु सेवेचं महत्त्व सांगितलं आहे. गुरु आणि गुरुसेवेबद्दल अधिक जाणून घेऊया. गुरुबिन ज्ञान न उपजे, गुरुबिन मिले न मोक्ष, गुरुबिन लखे न सत्य को गुरुबिन मिटे न दोष. गुरुच्या परिस्पर्शाशिवाय मनुष्यातील अज्ञानरूपी अंधकार दूर होत नाही आणि ज्ञानाचा दीप प्रज्वलितही होत नाही. गुरुच्या सहवासाशिवाय सत्य असत्याची जाणीवही होत नाही आणि काय योग्य काय अयोग्य याचेही ज्ञान गुरुच्या संगतीशिवाय मिळत नसल्याचे संत कबीर सांगतात. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचे महत्त्व हे अनन्यसाधारण असते. गुरुपौर्णिमा लोक वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात. गुरुपौर्णिमेला स्वामी भक्त मोठ्या प्रमाणात स्वामी सेवा करतात. ती स्वामी सेवा कशी करावी याबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. रोजच्या रोज दुपारच्या जेवणात सकाळी किंवा संध्याकाळी वेळ ठरवून तुम्ही ही सेवा दररोज करायला सुरुवात करा. आता या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर या सेवेमध्ये तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ जप हा अकरा माळी करायला खूप कमी वेळ लागतो आणि जर तुम्ही अकरा माळीसुद्धा शक्य नसेल तर कमीत कमी एक माळ तरी करावी. आता बघा, अकरा नाही तर एक तर तुम्हाला जमेलच. त्यानंतर दुसरा आहे तारक मंत्र एक वेळेस बोलावा. बस, तुम्हाला हे दोन कामं करायची आहेत. या दोन गोष्टी तुम्हाला ऐकायच्या किंवा म्हणायच्या आहेत. असे नैवेद्य दाखविताना हे करा. नैवेद्य दाखविताना अनामिकेने पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचं ताट ठेवावं व नैवेद्य दाखवण्यापूर्वी व दाखविल्यानंतर मुजरा करावा. नैवेद्यावर तुळशीच्या पानाने ओम प्रणाय स्वाहा म्हणत नैवेद्य दाखवावा. दोन्ही वेळेस, सकाळ व संध्याकाळी. नैवेद्य दाखविल्यावर शिवाय जेवण करू नये. रात्री ताजे जेवण तयार केले नसल्यास महाराजांपुरता भात करून दूध भात अथवा दूध साखर पोहे यांचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखविताना देव्हाऱ्यात निरंजन जळत असावी, निदान उदबत्ती तरी असावी. महाराज अथवा इतर देव अग्निसाक्षीशिवाय नैवेद्य स्वीकारत नाही. गुरुपौर्णिमेला करा हे उपाय, गुरुदोषापासून मिळेल मुक्ती. नवीन सेवेकरी असाल तर कशी कराल सेवा? तुम्ही जर नवीन सेवेकरी असाल म्हणजेच नुकतीच सेवा करणे सुरू केले असेल तर तुम्ही स्वामी सेवेमध्ये काही गोष्टी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, दररोज संध्याकाळी किंवा सकाळी एक वेळ निश्चित करावी. समजा सकाळी साडेसात वाजता किंवा संध्याकाळची एक वेळ कोणतीही ठरवून दररोज त्याच वेळेला स्वामींची पूजा करावी. स्वामींची पूजा करताना दररोज सर्वप्रथम आपण स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत या अध्यायाचे अध्ययन करावे. अध्ययन करताना दररोज तीन अध्याय वाचावेत, कारण त्यात एकवीस अध्यायने असतात, जेणेकरून तुम्हाला एक आठवड्यासाठी अध्ययने होतील व पुढील आठवड्यात पुन्हा नव्याने सुरू करू शकाल.
हे वाचून झाल्यानंतर स्वामींचा तारक मंत्र म्हणावा. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ या नामाचे अकरा माळी जप करावा. हे नुकतेच हे न चुकता रोज सकाळी करावा. तसेच मित्रांनो, आपण जेही गु-, कोणी गुरु करतो त्या गुरूंची एकच अपेक्षा असते की त्यांनी सांगितलेल्या मार्गावर आपण जगणे. गुरूंनी सांगितलेल्या मार्गाने जीवन जगणे हीच भेट गुरूंना अपेक्षित असते आपल्याकडून. आज बहुतेक वर्गाला सुख, शांती, समाधान, यश, पैसा प्राप्त व्हावा यासाठी गुरु हवा असतो. सुख, शांती, समाधान, पैसा हा हवाच आहे, पण ही सर्व संस्कृतीची कामं करण्यासाठी लागणारी साधने आहेत, साध्य नाहीत. वैदिक संस्कृतीसाठी ऋषी, संत, महापुरुष यांचे विचार टिकण्या टिकविण्यासाठी वेद, उपनिषद, गीता या ग्रंथावर संशोधन करण्यासाठी, महाभारत, रामायण हा इतिहास पुनर्जीवित ठेवण्यासाठी, इतिहासाचे विकृतीकरण थांबविण्यासाठी गुरु मात्र कोणाला नको आहे. आज व्यासांच्या विचारांचा विसर पडला आहे. गुरु काय करतात? गुरु संस्कृतीचे मूळ उभं करण्यासाठी प्रयत्न करत असतात. गुरु बुद्धी प्रामाण्यवाद उभा करतात. गुरु हे गुरु परंपरा उभी न करता ऋषीमान्य परंपरा उभी करतात, जी मूळ परंपरा आहे. गुरु वेदांना प्रमाण मानूनच समाज घडवत असतात. गुरु स्वतःला केंद्रस्थानी न ठेवता आदिशक्ती भगवंतालाच केंद्रस्थानी स्थानी ठेवतात. गुरु व्यक्ती परिवर्तनातून समाज परिवर्तन करण्यासाठी प्रयत्नशील असतात. गुरु वेद, उपनिषदे, गीता यावर जगणारी आणि संशोधन करणारी माणसं उभी करतात. असेच तुकाराम महाराज म्हणतात की देवापाशी नाही मोक्षाचे गाठोडे, आणि भगवद्गीता सांगते की तुझा उद्धार तुलाच करायचा आहे. डोक्यावर हात ठेवून जा बेटा तेरा भला हो जाएगा असं सांगून कोणाचाही उद्धार होणार नाही. स्वतःचा उद्धार स्वतःलाच करावा लागेल असं भगवद्गीता सांगते. गुरु कधीच एका जागी बसून राहत नाही, तर भारतीय वैदिक संस्कृतीची महानता विश्वात घेऊन जात असतात. हे करण्यासाठी गुरु कोणावरही अवलंबून नसतात, ते स्वतःच फिरत असतात, हे तेही निस्वार्थी आणि निरपेक्षपणे. गुरु कोणालाही आशीर्वाद देत बसत नाहीत. आशीर्वाद देऊन संस्कृतीचे काम होत नाही, त्यासाठी कर्मयोग करून झिजवावेच लागते, रक्ताचे पाणी करावेच लागते, हाडांची काडे करावीच लागतात. भारतीय संस्कृतीला गुरु परंपरा मान्य नाही. गुरुचा मुलगा गुरु नाही. गुरु येणाऱ्या हजारो वर्षांचा विचार करूनच व्यक्तीला घडवत असतात. कर्मयोग केल्याशिवाय भक्ती पूर्णच होत नाही, हे ठणकावून सांगतात ते गुरु. संस्कृतीसाठी झिजायला शिकवणारा गुरु आज कोणाला हवा आहे? संस्कृतीसाठी झिजून घर थोडीच चालणार आहे, असा विचार करणाऱ्या आशीर्वाद देणाराच गुरु हवा हवासा वाटतो. कृष्ण वंदे जगद्गुरुम भग भगवद्गीतेतला भगवंत आज कोणाला हवा आहे?
श्रीकृष्णाच्या जीवनाचा अभ्यास केला तर कळून येईल की गुरु कसा असतो. खरं तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी महर्षी व्यास यांनी श्रीकृष्ण यांना अपेक्षित समाज बनविणे हीच खरी गुरुदक्षिणा आहे. तर मित्रांनो, आपणही अशाच प्रकारे गुरुदक्षिणा म्हणून अशाच प्रकारे गुरूंच्या ज्या उपदेश आहे त्याच्यावर चालण्याचा प्रयत्न करूया आणि आपलं आयुष्य बदलवण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जर काही माहिती अस माहिती वाटली असेल किंवा काही विचार असतील किंवा काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की नक्की श नक्की विचारा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.